कैलासवासी दिनकरराव आवटे मित्रमंडळ महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव यांच्या अडोतीसाव्या स्मृती दिनानिमित्त सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी भूमिपुत्रांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी आंबेगाव तालुक्यात वैद्यकीय क्षेत्रात मोठी कामगिरी करणाऱ्या डॉक्टर सीमा सुनील खिवसरा यांचा गुणवंत भूमिपुत्र म्हणून सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी पिंपळगाव खडकी गावचे सरपंच दीपक पोखरकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक दत्ताशेठ बांगर, शिक्षण अधिकारी संगीता बांगर उपस्थित होते. यावेळेस ज्येष्ठ समाजवादी कार्यकर्ते सुभाष वारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बक्षिसाचे वितरण भराडी गावचे उद्योजक सर्वज्ञ माऊली ग्रामीण बिगर शेती संस्थेचे संस्थापक गोविंद शेठ खिल्लारी व पुणे जिल्हा शिक्षक मंडळाचे सहसचिव के के निकम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. डॉक्टर सीमा सुनील खिवसरा या महाळुंगे पडवळ गावच्या असून त्यांचे प्राथमिक माध्यमिक शिक्षण हुतात्मा बाबू गेनू विद्यालय महाळुंगे पडवळ येथे झाले असून उच्च शिक्षण Fergusson college, B J medical college, Pune येथे झाले आहे. त्या M B B S D G O doctor असून प्रख्यात स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ आहेत. मंचर येथे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून त्यांनी प्रांजल हॉस्पिटल येथे प्रॅक्टिस करत सुरक्षित मातृत्व, किशोरवयीन मुलामुलींचे आरोग्य, स्त्री भ्रूण हत्येला प्रखर विरोध, मुलींचा जन्म प्रतिष्ठित करण्याचा ध्यास आदी विषयांवर समाजहितासाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तसेच माता मृत्यू व बालमृत्यूचे प्रमाण कमी होण्यासाठी शासनाला सातत्याने सहकार्य, स्वच्छ भारत मिशन दोन हजार तेवीस साठी मंचर नगरपंचायतच्या ब्रँड अँबॅसिडर राहिल्या असून त्यांना राज्यस्तरीय चार पुरस्कार मिळाले आहेत. त्यामध्ये दोन हजार अकरा साली डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कारासाठी पुणे मंडळ विभागीय स्तरावर निवड व नामांकन दोन हजार सोळा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अवॉर्ड हा पुरस्कार उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश एस राधाकृष्ण समितीकडून निवड व नागपूर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दोन हजार सोळा साली इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने प्रेसिडेंट्स ॲप्रिसिएशन पुरस्कार, दोन हजार तेवीस साली शब्दशारदा महाराष्ट्र राज्य वैद्यकीय साहित्य पुरस्कार, पुणे जिल्हा स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ संघटनेकडून डॉक्टर स्मिता जोग अवॉर्ड, कान्होबा वाचनालयाकडून समाजरत्न पुरस्कार, सकाळ माध्यम समूहाकडून विशेष गौरव पुरस्कार प्राप्त झाले आहेत.
या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मथाजी पोखरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुण बांगर, कमलादेवी पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश बांगर, युवा सेना विस्तारक सचिन बांगर, भीमाशंकर कारखान्याचे संचालक दादाभाऊ पोखरकर, चेअरमन रखमा अरगडे, श्रीराम दूध संस्थेचे चेअरमन सुदाम पोखरकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि श्रीराम विद्यालय पिंपळगाव यांच्या वतीने या सत्कारामध्ये सहभागी होणं म्हणजे शाळेतून घरी आल्यानंतर आईकडून कौतुकाची थाप पाठीवर घेणं असं मला वाटतं. सगळ्यांचे सत्कार पाहून ऐकून टाळ्या वाजवून मुलं खूप कंटाळली मला दिसतं. त्यामुळे मी आज बाकी काही न बोलता विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो तुमच्यासाठी एक गोष्ट घेऊन आली आहे. गोष्टीचं नाव आहे शुभेच्छा. ही माझी स्वानुभवाची गोष्ट आहे. मी जेव्हा तुमच्या वयाची होते, हुतात्मा बाबू गेनू विद्यालय महाळुंगे पडवळ येथे शिकत होते आणि माझ्या त्या काळामध्ये शाळेच्या चाळीस पंचेचाळीस वर्षांपूर्वीच्या नव्वद टक्के मुलं ही शाळेत येताना अनवाणी येत असत, पायात चपला सुद्धा नसत, असा तो काळ होता. परंतु शिक्षकांचं अतिशय प्रेम आणि लक्ष असे आणि मला असं वाटतं की प्रत्येक पाषाणात सुंदर मूर्ती दडलेली असते, परंतु त्या पाषाणाला शिल्पकार भेटावा लागतो. तसे संवेदनशील वयात माझ्या शाळेत मला असे शिक्षक लाभले ज्यांनी कडक शिस्तीमध्ये आणि शिक्षा करण्याच्या वेळी काढलेले काही उद्गार माझे वर्ग शिक्षक कुंभार सर यांचे मला आजही आठवतात, जे मनाच्या कोपऱ्यात मी धरून ठेवलेले आहेत की एखादी मूर्ती जर वेडी वाकडी असेल तर घाव कुठेही घालता येतात, परंतु बनत आलेली मूर्ती जर स्वतःच वेडी वाकडी होऊ लागली तर आम्ही घाव कुठे घालणार. तर असा तो काळ होता. शिक्षक घडवत होते, मुलं घडवून घेत होते. पुढे मी बी जे मेडिकल कॉलेजमधनं स्त्रीरोग प्रसूती तज्ञ होऊन बाहेर पडले. चौऱ्याण्णव साली मंचरमध्ये प्रांजल हॉस्पिटल येथे स्त्रीरोग तज्ञ म्हणून माझी स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. काही शासनाच्या योजनांमधनं सहभागी होत गेले आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचा पुरस्कार मला मिळाला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.